औरंगाबाद नागपूर एक्सप्रेस हायवेवर तळेगाव दशासर गावानजीक दुचाकी स्वाराला अज्ञात वाहनाने दिलेल्या धडकेत दोन्ही दुचाकी स्वाराचा घटनास्थळीच मृत्यू झाला. या मार्गावर साईट पडल्याच्या खड्ड्यांमुळे अनियंत्रित होऊन अज्ञात वाहनाने धडक मारल्याचे बोलल्या जात आहे. मृतक काका पुतणे असून पुतण्यासाठी मुलगी पाहून ते आपल्या गावी परत जात होते. दरम्यान सदरचा अपघात घडला. मिळालेल्या माहितीनुसार तुकाराम बावणे वय पंचावन्न वर्ष व दिलीप बावणे वय तीस वर्ष, राहणार सिरसी, तालुका उमरेड, जिल्हा नागपूर हे दिलीपकरिता मुलगी पाहण्यासाठी चांदूर रेल्वे तालुक्यातील पळसखेड येथे मुलगी पाहण्यासाठी गेले होते. मुलगी पाहण्याचा कार्यक्रम आटोपल्यानंतर आपल्या नातेवाईकांकडे शेंदुर्जना खुर्द येथे भेट दिल्यानंतर परत आपल्या गावी सिरसीकडे जात असताना अमरावती नागपूर एक्सप्रेस हायवेवर तळेगाव गावानजीक अज्ञात वाहनाच्या धडकेत तुकाराम बावणे हे दोन्ही पायाच्या मधातून चिरले गेले होते. दुर्घटनेत तुकाराम बावणे व दिलीप बावणे याचा घटनास्थळीच मृत्यू झाला. या अपघातामुळे काही वेळ रस्त्यावरील वाहतूक विस्कळीत झाली होती. महामार्ग पोलीस केंद्राचे प्रभारी तोलवाड, पोलीस उपनिरीक्षक दादाराव पंधरे, पोलीस कर्मचारी पंकज वाड, पवन महाराज, संदेश चव्हाण, अंकुश पाटील, प्रफुल्ल वानखडे, पवन अलोने, गौतम गवडे, मनीष कांबळे यांनी वाहतूक पूर्ववत केली. या प्रकरणी तळेगाव दशासर पोलीस स्टेशनला गुन्हा दाखल करण्यात आला असून पुढील तपास पोलीस करीत आहेत. Bodhisattva Kale, Vidarbha news, Dhamangaon railway.